नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट नुकताच समोर आली आहे. तर चला पाहूया स्टार प्रवाहाच्या टॉप आठ मालिका कोणत्या आहेत, कारण आठ मालिकांचीच टी आर पी लिस्ट सध्या समोर आलेली आहे. नंबर आठ वरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम तीन पॉईंट एक. नंबर सात वरती आहे तूही रे माझा मितवा तीन पॉईंट तीन. नंबर सहा वरती आहे एड लागलं प्रेमाचं तीन पॉईंट पाच. नंबर पाच वरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू तीन पॉईंट सात. तर नंबर चार वरती आलेली आहे घरोघरी मातीच्या चुली तीन पॉईंट नऊ. तर नंबर तीन वरती आलेली आहे थोडं तुझं आणि थोडं माझं चार पॉईंट चार. नंबर दोन वरती आता पुन्हा आलेली आहे लक्ष्मीच्या पावलांनी चार पॉईंट चार. तर नंबर एक वरती राज्य करते ठरलं तर मग पाच पॉईंट एक. तर ही आहे स्टार प्रवाहच्या टॉप आठ मालिकांची टी आर पी. यापैकी तुमची आवडती मालिका कोणती आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.